नमस्कार. आज आपण I T जगातल्या एका मोठ्या बातमीवर बोलणार आहोत. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजे टीसीएस, भारतातली सगळ्यात मोठी सॉफ्टवेअर कंपनी. त्यांनी कर्मचारी कपात करण्याची घोषणा केली आहे. आपल्याकडे ना यासाठी मनी कंट्रोलचा एक रिपोर्ट आहे. त्यात टीसीएसचे सीईओ के कृतिवासन काय म्हणाले, काही कर्मचाऱ्यांचे अनुभव, विश्लेषकांची मतं आणि युनियन काय म्हणतेय, हे सगळं आहे. तर आज आपण या बातमीचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. काय वाटतंय, नक्की काय घडतंय इथे?
ओके, तर मग सुरू करूया.
जहां हर मुद्दे पर होती है खरी चर्चा. Charcha Mandal.
मुख्य बातमी काय, तर टीसीएस म्हणते की पुढच्या आर्थिक वर्षात म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते साधारण दोन टक्के कर्मचारी कमी करणार आहेत, म्हणजे अंदाजे बारा हजारपेक्षा जास्त लोक. आणि हे फक्त भारतात नाही तर जगभर होणार आहे. हो, बातमी नक्कीच मोठी आहे. आणि सीईओ के कृतिवासन यांनी पण म्हटले की हा निर्णय घेणं सोपं नव्हतं, पण कंपनीच्या भविष्यासाठी, तिला जास्त सक्षम आणि लवचिक बनवण्यासाठी हे पाऊल गरजेचं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही स्पष्ट केले की ही कपात म्हणजे असं नाही की ए आयमुळे नोकऱ्या गेल्या आहेत, तर बदलत्या तंत्रज्ञानामुळे जी नवीन स्किल्स लागतील ना, त्याच्या गरजेतून हे होतंय. विशेषतः याचा परिणाम मध्यम आणि वरिष्ठ स्तरावर जास्त दिसणार आहे.
अच्छा.
कारण तिथे कर्मचाऱ्यांचं पुनर्नियोजन म्हणजे रिडिप्लॉयमेंट ते फारसं यशस्वी झालेलं नाहीये.
म्हणजे अनुभवी लोकांवर जास्त परिणाम होणार आहे म्हणायचं.
हम्म.
मग ज्यांना कामावरून कमी केलं जाईल त्यांच्यासाठी कंपनी काही मदत करणार आहे का? आणि हो, ती टीसीएसची बेंच पॉलिसी बदलली म्हणून पण बोललं जाते, त्याचा काही संबंध आहे का याच्याशी?
हो, मदतीबद्दल कंपनीने सांगितलंय, म्हणजे नोटीस पिरियडचा पूर्ण पगार देणार आहेत. एक अतिरिक्त नुकसान भरपाई पॅकेज पण असेल. शिवाय विमा आणि नवीन नोकरी शोधायला मदत वगैरे गोष्टी आहेत. आणि हो, तुमचा दुसरा मुद्दा बरोबर आहे. बेंच पॉलिसीचा संबंध नक्कीच जोडला जातोय. नवीन पॉलिसी बरीच कडक आहे. म्हणजे आता वर्षातून कमीत कमी दोनशे पंचवीस दिवस बिल करण्यायोग्य कामावर असणं गरजेचं आहे.
बापरे, दोनशे पंचवीस दिवस?
हो, आणि वर्षात पस्तीस दिवसांपेक्षा जास्त बेंचवर म्हणजे कुठल्याही प्रोजेक्टवर नसणं हे चालणार नाही, नाहीतर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
अच्छा.
एका कर्मचाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर असंही म्हटलंय रिपोर्टमध्ये की जे दोन महिन्यांपेक्षा जास्त बेंचवर आहेत ना, त्यांना तीन महिन्यांचा पगार देऊन राजीनामा द्यायला सांगतायत, नाहीतर मग थेट काढणार.
पस्तीस दिवसांची मर्यादा म्हणजे सतत प्रोजेक्टवर असण्याचा दबाव प्रचंड वाढलाय कर्मचाऱ्यांवर असं दिसतंय. हे झालं कंपनी आणि कर्मचाऱ्यांचं, पण बाहेरचे लोक म्हणजे विश्लेषक, ते काय म्हणतायत याबद्दल?
विश्लेषकांना वाटतंय की हे जे होतंय ते ए आयमुळे जे बदल घडतायत ना उद्योगात, त्याचंच प्रतिबिंब आहे.
हम्म.
म्हणजे सॉफ्टवेअर टेस्टिंगसारखी जी पारंपरिक स्किल्स होती त्यांचं महत्त्व कमी होतंय आणि काही वरिष्ठ कर्मचारी आहेत ज्या नवीन बदलांशी जुळवून घेऊ शकत नाहीयेत किंवा त्यांची तयारी नाहीये.
हं. हम्म.
शिवाय आता ग्राहक पण कंपन्यांवर दबाव टाकतायत की ए आय वापरा आणि कमी खर्चात जास्त काम करून द्या.
बरोबर.
त्यामुळे होतंय काय की प्रोजेक्ट्स लहान आणि कमी कालावधीचे होत चाललेत.
हं.
मग त्यात कमी माणसं लागतात.
बरोबर.
आणि अजून एक गोष्ट, All India I T Employees Union आहे, ए I T U, त्यांनी दावा केलाय की टी सी एसने बाहेरून जे अनुभवी लोक घेणार होते, म्हणजे लॅटरल हायर्स, साधारण पाचशे लोक, त्यांचं जॉईनिंग पुढे ढकललंय. ते जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये येणार होते.
ओके, तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? म्हणजे बघा, कंपनी म्हणतेय स्किल्स बदलल्या, ए आयचा प्रभाव आहे, बेंच पॉलिसी कडक झाली, बाजारात पण थोडी अनिश्चितता आहे, ग्राहक निर्णय लांबवतायत असं पण सीईओ म्हणाले होते मागे. हे फक्त नोकर कपात आहे की अजून काही आहे यामागे?
बरोबर. हे फक्त नोकर कपात नाहीये. मला वाटतं I T कंपन्यांचं जे बिझनेस मॉडेल आहे ना, त्यातच मोठे बदल होत आहेत. पूर्वी मोठे लाँग टर्म प्रोजेक्ट्स असायचे. आता ए आयमुळे लहान, जास्त प्रभावी आणि सतत बदलणाऱ्या प्रोजेक्ट्सची मागणी वाढतीये. मग जुन्या पद्धती, जुनी टीम रचना कदाचित आता तितकी उपयोगी ठरत नसेल.
हम्म.
त्यामुळे या मोठ्या कंपन्यांवर प्रचंड दबाव आहे. एकीकडे ए आयसारखे बदल स्वीकारा, दुसरीकडे कर्मचाऱ्यांची स्किल्स अपडेट करा आणि तिसरीकडे कार्यक्षमता पण टिकवा, जसं बेंचवरचा वेळ कमी करणं वगैरे. आणि यात सीईओ, कर्मचारी, विश्लेषक, युनियन प्रत्येकाची बाजू वेगळी आहे. त्यामुळे हे चित्र जरा गुंतागुंतीचं वाटतंय.
निश्चितच ही खूप मोठी आणि महत्वाची घडामोड आहे आणि याचे पडसाद फक्त टीसीएस पुरते नाही तर संपूर्ण I T उद्योगात उमटू शकतात.
हो, अगदी. आणि या सगळ्यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो की कोणतीही मोठी कंपनी जेव्हा भविष्यासाठी तयारी करते, कार्यक्षमता वाढवते, तेव्हा ती कर्मचारी पुनर्रचनेचे जे मानवी परिणाम आहेत, विशेषतः जे लोक अनेक वर्ष कंपनीत आहेत, मध्यम किंवा वरिष्ठ पदांवर, त्यांच्या बाबतीतला समतोल कसा साधते, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा खरं तर.